नमस्कार, मी डॉक्टर शरयू सुभाष गोगावले, पशुधन विकास अधिकारी. राष्ट्रीय पशुधन अभियान या योजनेसंदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. राष्ट्रीय पशुधन अभियान ही योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे. या योजनेमध्ये पूर्णपणे अर्जदारांना ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. nlm.udyamimitra.in या पोर्टलवरती अर्जदार ऑनलाईन अर्ज करू शकतात. या योजनेमध्ये एकूण 4 योजनांसाठी आपण अर्ज करू शकता: शेळीपालन, वराहपालन, कुक्कुटपालन आणि मुरघास निर्मिती. या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी इलिजिबल युनिट साईज किंवा शेळ्यांसाठी अर्ज करताना 100 + 5, 200 + 10, 300 + 15, 400 + 20 आणि 500 + 25 या युनिट साईजसाठी आपण अर्ज करू शकता. यासाठी केंद्र शासनाने मंजूर केलेली अनुदानाची रक्कम रुपये 10 लक्ष ते 50 लक्ष या दरम्यान आहे आणि लागणारी आवश्यक जमिनीची कागदपत्र अर्जदारांना साधारण 1.5 एकर ते 5.5 एकरच्या दरम्यान ऑनलाईन अपलोड करावी लागतात. अर्जदाराने अर्ज करताना सुरुवातीला डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट DPR हा ऑनलाईन अपलोड करायचा असतो. यानंतर अर्जदाराने भविष्यात प्रोजेक्ट ज्या ठिकाणी एस्टॅब्लिश करणार आहे त्या ठिकाणचा जिओ टॅग फोटो अपलोड करावा लागतो. यानंतर प्रोजेक्ट कॉस्टच्या 10% रक्कम अर्जदाराच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असल्याबाबत बँकेचं स्टेटमेंट अथवा FD online upload करावी लागते. त्यानंतर अर्जदाराचं पॅन कार्ड, 6 महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट, त्यानंतर कॅन्सल बँक चेक, ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट यासारखे कागदपत्र हे मॅन्डेटरी डॉक्युमेंट्समध्ये आहेत. सध्या मात्र आपण या योजनेसंदर्भात बँक तुम्हाला लोन देण्यास तयार आहे या संदर्भात आवश्यक इन प्रिन्सिपल सँक्शन लेटरसुद्धा अर्जदारास ऑनलाईन अपलोड करण्यास किंवा जिल्हास्तरीय समितीची ज्या काळामध्ये आपल्या इथे व्हिजिट होईल त्या ड्युरेशनमध्ये जिल्हास्तरीय कार्यालयात सुद्धा सदर प्रमाणपत्र अवेलेबल करून देऊ शकतात. कुक्कुटपालनासंदर्भात अर्ज करताना अर्जदाराला लो इनपुट टेक्नॉलॉजीच्या अंडी देणाऱ्या पक्ष्यांसंदर्भातच अर्ज करू शकतो. यामध्ये सुद्धा 1000 + 100 या युनिट साईजसाठी अर्ज करू शकतो. आवश्यक कागदपत्रांची यादी, जशी शेळी मेंढी पालनासाठी अर्ज करताना जे आवश्यक कागदपत्र आहेत तेच कागदपत्र त्यांनी पोल्ट्री संदर्भात सुद्धा ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. त्यानंतर वराह पालनासाठी अर्जदारास 100 + 10 आणि 50 + 5 या युनिट साईजसाठी अर्जदार अर्ज करू शकतो आणि यासाठी मिळणारी सबसिडी ही रुपये 30 लक्ष व 15 लक्ष अशी आहे. आणि वैरण विकास हा सर्वात शेवटचा योजना आहे की ज्यामध्ये अर्जदारास रुपये 50 लक्ष अनुदान मंजुरी प्राप्त होऊ शकते. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या dhd.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यावी. धन्यवाद.